जोडणारे दुवे ही संकल्पना दोन उदाहरणांद्वारे स्पष्ट करा. काही सजीवात अशी शारीरिक लक्षणे असतात की ती लक्षणे दोन वेगवेगळ्या गटातील सजीवात आढळून येतात. दोन वेगळ्या गटांना ही लक्षणे जोडत असल्याने अशा लक्षणांना जोडणारे दुवे असे म्हणतात. जोडणाऱ्या दुव्यांवरून उत्क्रांती कशी कशी होत गेली असावी याचा अंदाज येतो. उदाहरणार्थ पेरिपॅटस. पेरिपॅटस हा ॲनेलिडा व संधिपाद प्राणी या दोघांना जोडणारा दुवा आहे. ॲनेलिडा व संधिपाद या दोन्ही अपृष्ठवंशीय प्राणीसंघाची वैशिष्ट्ये हा प्राणी दर्शवतो. ॲनेलिडा किंवा वलयी प्राण्यांप्रमाणे खंडीभूत अंग, पातळ उपचर्म व पार्श्वपादासारखे अवयव आणि संधिपाद प्राण्यांप्रमाणे श्वासनलिका व खुली रक्ताभिसरण संस्था या प्राण्यात आढळते. त्यानंतर इथे पुढे उत्तर लिहायचं आहे आपण. दुसरं उदाहरण लिहायचं आहे डकबिल प्लॅटिपस. हा प्राणी सरीसृप आणि सस्तन वर्ग यांना जोडणारा दुवा आहे. सरीसृप प्राण्यांप्रमाणे हा अंडी घालतो, परंतु सस्तन प्राण्यांप्रमाणे याच्यात दुग्धग्रंथी व शरीरावरील केस असतात. तिसरं उदाहरण लिहायचं आहे लंगफिश. हा मत्स्य आणि उभयचर या वर्गांना जोडणारा दुवा आहे. तो मासा असूनही फुफ्फुसांद्वारे श्वसन करतो.